नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्ही जे आत्ता बघितलं ना पिक्चर, ते आहे आपले नूडल्स. पण ते नूडल्स जे आहेत ना ते आपण मार्केटमधून आणलेले नाही आहेत. म्हणजे नूडल्स जे आपण मार्केटमधून कच्चेवाले आणतो आणि ते शिजवून मग आपण घरी बनवतो, तर ते असतात मैद्याचे. त्यामुळे मी मैद्याचे नूडल्स नाही आणलेले आहेत. तर हे आहेत आपले गव्हाचे नूडल्स आणि ते सुद्धा घरच्या घरी इन्स्टंट आणि पटकन बनवता येतील. बनवले आणि लगेच आपण करायला घेतले तर अशा प्रकारे नूडल्स लागायला अगदी उत्तम लागतात. कारण की जनरली काय होतं, चपाती आणि भाजी ही मुलांना काही आवडत नाही आणि मग ते मैद्याचे नूडल्स वगैरे हा प्रकार देण्यापेक्षा या गव्हाचे नूडल्स नक्की करून बघा, खूप छान लागतात. चला लगेच रेसिपी करायला घेऊया.
तर सर्वात प्रथम आपल्याला घ्यायचं आहे गव्हाचं पीठ मळून. मी हे ऑलरेडी मळून घेतलं आहे. याच्यामध्ये गव्हाचं पीठ, थोडंसं मीठ आणि आपल्याला टाकायचे मोहन म्हणून तेल. पाणी टाकून आपल्याला चपातीला जसं पीठ कालवतो तसं कालवून घ्यायचं आहे. पण चपातीला आपण थोडंसं नरम कालवतो, तेवढं नरम न कालवता थोडंसं कडक अशा प्रकारे पीठ आपल्याला कालवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्या पोळ्या लाटून घ्यायच्यात, पण थोड्याशा जाडसर लाटायच्यात, कारण आपल्याला या शिजवायच्या आहेत पाण्यामध्ये. अगदी सोपी आणि पटकन होणारी आहे. मैद्याचे नूडल्स खाण्यापेक्षा आपण या गव्हाचे नूडल्स घरच्या घरी बनवू शकतो आणि त्यासाठी लागणारे आपल्याला गरम पाणी करायचे. सो 2 तांबे 1.5 तांबे अंदाजपंचे मी याच्यामध्ये पाणी घेते. याच्यामध्ये थोडंसं आपण चवीपुरतं मीठ टाकूया आणि मग याच्यामध्ये थोडीशी तेलाची धार सोडूया. या पाण्याला अगदी गदगदीत आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे, म्हणजे नूडल्स कसे एकदम छान शिजतील. ते बघा उकळीसुद्धा आलेली आहे. याच्यामध्ये टाकूया आपण ही चपाती लाटलेली. आता ही चपाती आपल्याला लगेच पलटायची नाही आहे. एक 4 ते 5 मिनिट आपल्याला असंच मीडियम फ्लेमवरती याला शिजवून घ्यायचं आहे. मीडियम टू हायवरती आपल्याला हे काम करायचं आहे. मीडियम फ्लेमवरती याला शिजवून घेतल्यानंतर मगच आपल्याला हिला पलटी करायचं आहे आणि छान अगदी उत्तम शिजते आणि विश्वास नाही बसणार की आपण घरच्या घरी असे मस्त नूडल्स बनवू शकतो. आणि रेसिपी पूर्ण बघा, कारण अगदी छान होणार आहे आपली ही रेसिपी आणि मुलांच्या टिफिनला तुम्ही देऊ शकता, घरात नाश्त्यासाठी खायला करू शकता. मुलं जनरली चपाती आणि भाजी खायचा कंटाळा करतात, त्यामुळे अगदी उत्तम असा पदार्थ आहे आणि खूप छान बनतो. तर हे बघा अशी चपाती जी आहे ना ही एका साईडने आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये एक लचलचीतपणा आल्यामुळे मग पलटी करायला आपल्याला अगदी सोपी जाणार आहे, ती तुटणार नाही आहे. पण तरीसुद्धा पलटी करण्यासाठी असे थोडंसं धारा वगैरे अशा प्रकारचा थोडासा घेतलेला आहे मी, म्हणजे पटकन पलटी करता येईल. ही बघा अशा पद्धतीने अगदी सुंदर आणि पटकन पलटी होते. आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे आणि मग मात्र आपल्याला काय करायचे, थंड करून घ्यायचे आणि मग त्याचे आपल्याला बारीक बारीक नूडल्स कसे कापले जातात त्या प्रकारे काप करून घ्यायचे. तर ते कसे करायचे ना ते मी तुम्हाला दाखवते. पण बाकीचे जेवढं मी पीठ कालवलं होतं अगदी थोडंसंच कालवलं होतं, ज्याच्यातून माझ्या जवळजवळ 5 ते 6 चपात्या रेडी झालेल्या.
आहेत. तर मग आता त्या सगळ्याच मी शिजवून घेणार आहे, थंड करणार आहे आणि मग त्याच्यापासून आपण नूडल्स कापणार आहोत. तर आता ही दुसरी चपाती आहे ती पण करून घेते. एक साईडला मी फॅनच्या खाली थंड करायला ठेवलेल्या आहेत चपात्या एक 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 एक. आता थंड झाल्यानंतर आपल्याला जे हे असतं बघा, अशा प्रकारे ना तुम्हाला असं लचलचीत बनेल, म्हणजे पटकन असं तुटणार नाही. बघा लचलचीतपणा येतो त्याला पाण्यामध्ये ते शिजल्यानंतर. आता याला आपण याच्या सहाय्याने म्हणजे पिझ्झा कटर वगैरे असून त्याच्या सहाय्याने कापू शकता, पण माझ्याकडे ते नाही आहे म्हणून मग आपण जे करंजी साठी जे वापरतो त्याचा वापर मी इथे केलेला आहे. आणि अशा प्रकारे नूडल्स मी पातळ पातळ करून घेतलेले आहेत. तर छान होतात, मस्त होतात नूडल्स. हे गव्हाचे असल्यामुळे मुलांसाठी तर खूप उत्तमच आहेत, पण थोडंसं बारीक बारीक आपल्याला हे कापून घ्यावे लागतील आणि मग थोडंसं चिटकू नये एकमेकांवरती वगैरे, म्हणून थोडंसं मग नंतर आपण याच्यावरती थोडंसं तेल टाकूया, म्हणजे ते नूडल्स एकमेकांना चिपकणार नाही. तर हे अशा प्रकारे पटकन आपण बाकीचे ज्या चपात्या आहेत त्याचेसुद्धा हे नूडल्स वगैरे काढून घेऊया आणि मग नंतर पुढची प्रोसेस आपण स्टार्ट करूया. पुढची प्रोसेस म्हणजे काय, तर ज्याप्रमाणे आपण नूडल्स बनवतो त्याप्रकारेच आपल्याला बनवायचे आहेत. तर खूप छान लागतात, नक्की करून बघा आणि जर आवडली रेसिपी तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, हे अशा प्रकारे नूडल्स तयार झालेले आहेत आपले थोडेसे आणि याच्यामध्ये आपण थोडंसं तेल भुरभुरले जेणेकरून चिपकू नये. आता आपल्याला करायचे आहेत नूडल्स, तर याच्यामध्ये तेल घेऊया. तेलामध्ये टाकायचे आपल्याला लसूण, आलं आणि मिरची याचं क्रश करून घेतलेलं आहे, बारीक अगदी कापून घेतलेलं आहे आणि ते टाकलेलं आहे. जनरली चायनीजचे डिशेस असतात ना, ते हाय फ्लेमवर करायचे असतात. आणि याच्यामध्ये जाणार आहेत आपल्या भाज्या. तर कोबी टाकलेली आहे, शिमला मिरची आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, गाजर टाकणार आहोत आणि माझ्याकडे उलपातसुद्धा होता थोडासा, सो तोसुद्धा मी टाकणार आहे. पण या भाज्यांना खूप ओव्हर कुक करायच्या नाही आहे. चायनीजचे पदार्थ जनरली आपण ओव्हर कुक करत नाही, पण हाय फ्लेमवरती मात्र त्यांना शिजवायचं असतं. सो मी मीडियम टू हाय फ्लेम ठेवून या सगळ्या भाज्या आपण थोडंसं शिजवून घेणार आहोत अर्धवट. आणि याच्यामध्ये मी आत्ता टाकलेला आहे उलपातीचा कांदा. याच्यामध्ये जाणार आहे थोडंसं भाज्यांपुरतं आपल्याला टाकायचं आहे मीठ आणि मग परत एकदा हलवून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला सगळ्या सॉसेस वगैरे याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आपल्याला. तर मी सर्वात पहिले टाकते सोया सॉस. जवळजवळ कांदा पोह्याचा चमचा असतो तो मी जवळजवळ 1 ते 1.25 एवढं मी याच्यामध्ये सोया सॉस घेतला असतो. आणि मग याच्यामध्ये टाकायचं आपल्याला थोडंसं तिखटपणा यावा, मिरची टाकलेली याचं थोडंसं आपण बघायचं आणि त्या पद्धतीने टाकायचं. ही चिली टाकलेली आहे आणि याच्यानंतर आपण शेजवान चटणी टाकलेली आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं किसानचं केचप टाकूया, छान टेस्ट येते त्याच्यामुळे. आणि मग हे सगळे मसाले आपल्याला घ्यायचे मिक्स करून. हे सॉसेस थोडेसे 1-2 मिनटासाठी आपल्याला परतून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित शिजतात. आणि मग याच्यामध्ये आपले घरगुती हे गव्हाचे नूडल्स याच्यामध्ये ॲड करायचे. अगदी झटपट होतं, खूप काही वेळ लागत नाही. आणि मग याला टोस्ट करून घ्यायचे. याच्यावरती आपण डेकोरेशनसाठी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आणि मग नंतर याच्यामध्ये उलपातीचा कांदा थोडासा साईडला ठेवलेला आहे मी, तर तोसुद्धा मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि आपले नूडल्स झालेले आहेत रेडी. अगदी टेस्टी, मस्त आणि खूप छान लागतात. आणि प्लस मैद्याचा वापरही याच्यामध्ये झालेला नाही, त्यामुळे अगदी उत्तम. तर लगेच चला आपण प्लेटिंगसुद्धा करून घेऊया. बघा किती किती सुंदर दिसत आहे.
तर अशी ही रेसिपी आपली मस्त तयार झालेली आहे. अशा नवनवीन रेसिपीज तुम्हाला रसिकाज रेसिपी मराठीवरती नक्की पाहायला मिळतील, पण त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.